अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या ठिकाणी तयारी चालू आहे. गुरुचरित्र पारायणाची सांगता माहीत करणार आहे, तर त्यासाठी स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू आहे. आपल्या स्वामींना आवडतो श्रावणी घेवडा. मी मागच्या वर्षी पुरणपोळीचा बेत केला होता, पण यावर्षी म्हटलं चला साधं सिंपल करूयात. श्रावणी घेवडा स्वामींना आवडतो, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी श्रावणी घेवडा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. तर या ठिकाणी माझी तयारी चालू आहे स्वयंपाकाची. आता मी श्रावणी घेवडा कशी बनवते ते तुम्हाला मी सांगते, कारण याच्यामध्ये लसूण कांदा अजिबात यूज केलेला नाही आहे. तुम्ही कसा बनवते तर तुम्ही बघा. या ठिकाणी जिरं मोहरीची मी फोडणी दिली, कढीपत्ता वगैरे. आणि या ठिकाणी ना आपल्याला शेंगदाण्याचं कूट यूज नाही करायचं, तर मग मी काय केलं, ओलं खोबरं जे होतं ना ते तेलामध्ये छान असं भाजून घेतलं. त्याच्यानंतर मग थोडं थोडं करून आपली घेवड्याची जी शेंग होती ते थोडं थोडं करून टाकून घेतली, मीठ वगैरे टाकून घेतलं. अशा पद्धतीने मी त्याला एकच ग्लासभरच पाणी या ठिकाणी यूज केलेलं आहे, अजिबात जास्त पाणी यूज नाही केलेलं. हा घेवडा माझा अर्धा किलोचा आहे. किती? अर्धा किलोचा. तुम्ही ते बघू शकता, अर्धा किलो घेवडा आणि त्याच्यामध्ये मी एक ग्लास फक्त पाणी यूज केलेलं आहे. मी हा घेवडा अगोदर शिजवून नाही घेतला, काही ठिकाणी अगोदर शिजवून वगैरे घेतात, मी डायरेक्ट तो शिजायला टाकलेला आहे. भाजी अप्रतिम झाली होती. ज्या दाम्पत्याने मी जेवणासाठी बोलवलं होतं त्यांना अजिबात समजलं नाही आहे की ही भाजी जी आहे त्याच्यामध्ये लसूण कांदा अजिबात यूज केलेला नाही आहे. त्याचप्रमाणे डाळ देखील, कारण आपण जे स्वामींना नैवेद्य दाखवतो तो लसूण विरहित दाखवायचा असतो, कांदा वगैरे त्यामध्ये यूज करायचा नसतो. तर अशा पद्धतीने मी ही भाजी बनवली. अतिशय छान अशी ही भाजी वगैरे झाली होती आणि त्यांनी देखील खूप आवडीनं खाल्ली. त्या ठिकाणी मी त्यांना आणि माझ्या मुलांना अगोदर जेवू घातलं आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. त्याचप्रमाणे नैवेद्य वगैरे जे चार बनवायचे असतात ते नैवेद्य देखील मी त्या ठिकाणी बनवले. मी ॲक्च्युली 5 नैवेद्य बनवले, कारण तुळशीला देखील मला नैवेद्य व्हायचा होता. कारण मी दाखवते सर्व सण वगैरे कोणता असेल तर मी तुळशीला देखील सेपरेट नैवेद्य बनवते. तर त्या नैवेद्यावरती मी तुळशीपत्र ठेवलं होतं. कधीही नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, तुळशीपत्र हे ठेवायचं. तर त्या ठिकाणी मी ते चार जे आपले होते नैवेद्य, एक आपल्या स्वामींसाठी, दत्तगुरूंसाठी किंवा आपल्या ग्रंथासाठी असेल, कुलदेवतांसाठी असेल, हा जो नैवेद्य होता तो मी त्या ठिकाणी दाखवून घेतला. त्यातला एक नैवेद्य मला गाईला ॲक्च्युली दाखवायचा आहे, तो उद्या सकाळी मी घेऊन जाणार आणि तो गाईला मी नैवेद्य दाखवणार, कारण जवळ इथे गाई आसपास नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ही गुरुचरित्र पारायणाची सांगता केली. दाम्पत्य जे आले होते त्यांची व्यवस्थित मी म्हणजे पाय धुण्यापासून वगैरे सगळं, म्हणजे त्यांची ओटी भरण्यापासून वगैरे सगळं त्या ठिकाणी विधी करून घेतला. त्यांना इतकं जेवण आवडलं होतं ना, आणि जेवण वगैरे सगळं हसत खेळत असं वातावरण घरामध्ये होतं. खूप छान अशी आमच्या या ठिकाणी काल पारायणाची सांगता झाली. कधी कधी स्वामी एवढी परीक्षा घेतात ना, मी सप्ताहभर या ठिकाणी ना हे करून घेतलं, म्हणजे सप्ताहभर मी अध्याय म्हणजे सगळे वाचले, पण मला अजिबात कंटाळा आला नाही किंवा झोप नाही आली. पण काय माहीत शेवटच्या दिवशी ना अक्षरशः एवढी झोप येत होती ना मला, म्हणजे अक्षरसुद्धा व्यवस्थित दिसत नव्हते. म्हणजे मी मनाचेच काहीतरी बोलत बसत होते तिथं, असं मला जाणवायचं. एवढी झोप मला येत होती. अक्षरशः मी एक अध्याय पूर्ण केला आणि झोपून घेतलं. म्हणजे मी स्वामींना म्हटलं फक्त स्वामी मला ना 5च मिनटं जा. मी तिथंच स्वामींजवळच तिथं पडून राहिले 5च मिनटं, जास्त नाही. कारण मला एक मनात होते की बाबा मला हे सगळं पूर्ण करायचं आहे, मला सांगता वगैरे करायची असं. तर मग मी 5च मिनटं फक्त तिथे त्यांच्याजवळ असे डोळे झाकून पडले आणि लगेच उठून तो अध्याय पूर्ण करून घेतला. आरती वगैरे पण आम्ही संध्याकाळी करून घेतली. ॲक्च्युली मी जेवण हे संध्याकाळीच केलं होतं, कारण कसं असतं सिटी भागात दिवसा सगळेच बिझी असतात, काही ना काही कामं असतात. तर मग मी संध्याकाळीच ते सगळं विधी वगैरे केला. खूप छान असं जेवण वगैरे झालं आमचं. जेवण खरंच खूप छान झालं होतं. ही स्वामींचीच कृपा, कारण मी म्हणत होते स्वामी येणाऱ्या दाम्पत्याने असं कधी जेवण जेवलं नाही आहे, तर सगळं व्यवस्थित पार पडू देत. एक काळजी असते ना आपल्याला, म्हणजे बाबा आपण कुणाला जेवायला बोलवलं आहे आणि मग त्यांना आवडते नाही आवडते असं. पण म्हणतात ना स्वामींना सगळी काळजी असते आपल्या भक्तांची, ते देखील मी अनुभवलं. म्हणजे मी सप्ताहामध्ये अनेक चांगल्या बऱ्याच गोष्टी अनुभवलेल्या आहेत. जसं की मी माझ्या मनात इच्छा आली होती की मला स्वामी तुम्ही काहीतरी सेवा करून घ्या माझ्याकडून, असं मी बोलली होती. आणि दुसऱ्या दिवशी मी माऊलींना चहा वगैरे दिला. त्याचनंतर मी मंदिरात नवीन मंदिर बांधले आमच्या या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी मी पूजा करण्यासाठी गेले. तर माझ्याच हातून पहिलाच गुरुवार आमचा मंदिराचा पण, आणि पहिल्याच दिवशी माझ्याकडूनच सगळं विधी वगैरे म्हणजे पूजा वगैरे, हार माझा पहिल्यांदाच त्या मूर्ती चढवला गेला. ते पण इतकं छान होतं ना. ॲक्च्युली त्याचा व्हिडिओ काढला आहे मी एका व्हिडिओमध्ये, I think नाही सेंड केला, मी सेंड म्हणजे करेल तो शेअर मी. तर असं म्हणजे खूप खूप त्यानंतर मी दत्तगुरूंना त्या दिवशी दत्तजयंती त्या दिवशी पाळणा देखील मी अगदी जवळून त्या ठिकाणी त्यांना झुला वगैरे झुलवलेला आहे. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी छान छान झाल्या. वातावरण वगैरे घरात खूप छान राहिलं. आमच्या इथे पण मंदिरात 7 दिवस म्हणजे कीर्तन वगैरे सगळं चालू होतं. हा सप्ताह खूप छान गेला. खूप छान वाटले पारायण करताना. तुम्ही देखील करा. जर तुम्हाला कसं करायचं हे माहीत नसेल तर आपण याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार आहे मी, तर तुम्ही नक्की पहा. अशा पद्धतीने खूप छान असं माझं गुरुचरित्र पारायण झालेलं आहे. हे सगळं केल्यानंतर आम्ही बाहेर गेलेलो. ते कुठे गेलो काय गेलो हे सगळं शेअर मी तुमच्याशी करणार आहे.
इथे बघू शकता, इथे माझी भाजी वगैरे झालेली आहे. खूप छान झाली आहे भाजी. नंतर डाळ वगैरे फोडणी वगैरे देऊन झालेली आहे. इथे कणिक मळून ठेवले, तर आता आपण एका साईडला पापड वगैरे तळून घेणार आहे. जोपर्यंत म्हणजे तोपर्यंत आपली कणिक पण छान मुरते, चांगली भिजवली जाते. त्याच्यानंतर चपाती केल्यानंतर मी ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता नैवेद्य वगैरे तयार केले. मी छोटे छोटे नैवेद्य केलेत, कारण माझ्या या ठिकाणी जास्त अशी जागा नव्हती की मी ताट वगैरे भरून ठेवले वगैरे अशी. तर छोटे छोटे मी 5 नैवेद्य केलेत आणि ह्या नैवेद्यावरती मी तुळशीपत्र ठेवले. बघू शकता तुम्ही माझी पूजा या ठिकाणी. स्वामींची पूजा केली ना की मला ना खरं सांगते, मला असं ना बघत बसावं असं वाटतं स्वामींच्या फोटोकडे. आणि तुम्हाला माहिती आहे, मला कधी कधी ना स्वामी असे माझ्याकडे रागत बघतायत, मध्येच हसून बघतायत असं पण वाटतं मला. आम्ही कधी कधी मला वाटलं ना की मी स्वामींशी गप्पा पण मारत बसते अध्याय वाचता वाचता. खरंच का कोणास ठाऊक, पण मला असं <laughs> मध्येच काय होतं, मी स्वामींना चहा देखील ठेवत होते, कारण मी चहा घेते ना, मग मी माझ्या स्वामींना पण चहा ठेवत होते. हार वगैरे घातल्यानंतर गुलाबाचं फूल पण आणलेलं मी स्वामींसाठी, त्याच्यामुळे त्यांचं तेज जे होतं ना ते खूप छान दिसत होते. माझी पूजा खूप छान दिसत होती, मला खूप आवडली माझी पूजा. हो, मला खूप आवडली माझी पूजा, खूप छान वाटलं मला, खरंच खूप छान दिवस गेला माझा. यानंतर आम्ही कुठे गेलो हे तुम्हाला सांगते मी. आम्ही गेलो होतो पिक्चर बघायला. आता आम्ही कोणता पिक्चर बघायला गेला होतो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वतः सांगा, तुम्हाला काय वाटतं आम्ही कोणता पिक्चर बघितला असेल. कारण आत्ता चालू आहे ट्रेंडिंगमध्ये पुष्पा 2 आणि आपल्या संभाजी महाराजांचा देखील पिक्चर आलेला आहे. तर तुम्ही सांगा मी कोणता पिक्चर बघितलेला असेल, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आम्ही कोणता पिक्चर बघितला असेल ते. आणि त्या पिक्चरच्या अपडेट नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. इथे बघू शकता काउंटरला बिलिंगचं वगैरे काम चालू आहे. आम्ही गेलेलो आहे मॉलमध्ये. तर नक्की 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 कमेंट करून सांगा की कोणता पिक्चर आम्ही बघायला गेलो असेल, पुष्पा 2 की आपल्या संभाजी महाराजांचा पिक्चर आम्ही बघितला असेल. नक्की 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 कमेंट करून सांगा. Thank you. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचा सर्वांचं खूप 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 आभार. चला तर मग आपण आज व्हिडिओ बंद करूयात. नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येणार आहे, पिक्चर जो आम्ही बघितलेला आहे त्याचा, तर नक्की तो पाहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. गुरुचरित्र पारायणाविषयी काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता, याच्यावरती आपण नक्की व्हिडिओ नंतर बनवूयात. तर बघू शकता या ठिकाणी आम्ही मॉलमध्ये हे सगळे पिक्चर बाबा चालू आहेत, पण आम्ही कोणता पिक्चर बघायला गेलो.